तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे उडदाची आमटी. तर चला तर मग पाहूया. ही बघा उडदाची डाळ आहे. हे बघा अशी डाळ शिजवून घेते मी. याच्यामध्ये फक्त टोमॅटो घातलाय, बाकी काहीच नाही घातलेलं, शिजवून घेतल्या. इकडं आपला तिखट मसाला आहे, इकडे तेल आहे आणि हे लसूण आणि कोथिंबीर आणि इकडे आपलं मीठ आहे. ठीक आहे, इकडे मी पातेलं ठेवलेलं आहे तापायला. आता मी ह्याच्यामध्ये टाकते तेल. हे बघा तापून झालेलं आहे तेल. आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे आलं, सॉरी आलं नाही, लसूण आणि आपलं कोथिंबीर. चांगलं परतून द्यायचं बरं का. हे बघा खूप छान लागते बरं का उडदाची आमटी. आमच्याकडे सारखी असते. तर आम्ही उडदाची डाळ गावावरून आणतो, तिकडे चांगली भेटते बिना पॉलिशची, तर तीच आम्ही करतो. आणि ही काळी डाळ आहे बरं का. मग मी डाळ पण तडका पण बघा मस्त बसलाय. आपला घाटी मसाला टाकलाय आणि थोडंसं मीठ आणि कोथिंबीर आणि लसूण एवढंच टाकलंय बघा, तरी आमटी किती छान झाली. बघा कशी दिसते आमटी. आणि मी ते खूप छान लागते ही आमटी. तुम्ही ही नक्की करा उडदाची आमटी, आणि खूप टेस्टी लागते खायला पण. भाकरी, उडदाची आमटी आणि भाकरी. हो का, मी भाकऱ्या करून घेतल्या तिथं. ज्वारीची भाकरी आहे ही, या भाकरी आणि ही उडदाची आमटी एकच नंबर. तुम्हीही नक्की ट्राय करा. बघा छान. आता त्याला दोन मिनटं उकळी येऊन द्यायची. तरी पण बघा कशी आली आहे, मस्त दिसते ना आमटी. खूप सोप्या पद्धतीत, काहीच नाही टाकलेलं. तुम्ही पाहिलं मी काय काय टाकलं त्याच्यात, फक्त मसाला, आमचा घाटी मसाला असतो तो, आणि लसूण, कोथिंबीर आणि मीठ आणि आपली उडदाची डाळ आणि एक टमॅटो, बस एवढंच टाकून, म्हणजे थोड्या साहित्यात पण आपण आमटी इतकी छान करू शकतो नाही का. आणि हे बघा, हे गावावरून आम्ही डाळ आणतो अशी. हे बघा मी भरणीत ठेवली आहे, बिना पॉलिशची आहे, एकदम छान आहे बघा.
घरगुती आहे अशी भेटते आमच्या इकडे, पण छान लागते आमटी ह्याची. त्याच्यामुळे आम्ही आणताना खूप एक दोन किलो घेऊनच येतो गावावरून येताना. छान आहे बघा. हा बघा आमटी कशी दिसते एकदम. आता गॅस कमी केला आहे मी. आता एक दोन मिनटं चांगलं तिला म्हणजे उकळून देणार आणि त्याच्यानंतर मग आपली आमटी तयार होणार. ओके, चला तर मग. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.